नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
एटीएममध्ये पैसे काढण्यास जात असताना आपण दागिने काढून ठेवा असं म्हणत या चोरट्याने वृद्ध महिलेच्या अंगावरील दागिने घेऊन हिसडा मारून पसार झाला. असे फिर्याद आल्यानंतर सांगली पोलिसांनी याचा त्वरित छडा लावत आरोपी दस्तगीर गुलाब शेख राहणार कोल्हापूर यास जेरबंद केले. दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजीच्या सकाळी फिर्यादी यांच्या आजी माधवनगर येथून घरी जात असताना अज्ञात आरोपीने मोटारसायकलवर बसून बँकेत पैसे काढण्याकरिता जायचे आहे तरी गळ्यातील सोन्याचे दागिने काढून ठेवा असे सांगून फिर्यादी यांच्या वृद्ध महिलेच्या दाग गळ्यातील दागिने काढत असताना अज्ञात आरोपीने सदरचे दागिने हिसडा मारून चोरी करून निघून गेला. सदरबाबत फिर्यादींनी संजयनगर पोलीस ठाण्यास वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक संजीव झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून जबरी चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने दिनांक तीस एक दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील अभिजित माळकर, ऋषिकेश सदामते यांना त्यांचे बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तीन दिवसांपूर्वी माधवनगर येथील जबरी चोरी ही रेकॉर्डवरील आरोपी दस्तगीर शेख राहणार कोल्हापूर याने केली असून तो अंकली गावातील धनश्री लाकडी कलाकृती केंद्राजवळ आल्यानंतर चौकशीतून तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचांसमक्ष जप्त केले आहेत. दस्तगीर शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी जबरी चोरी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.